केंद्रातल्या युपीए सरकारवर चौफेर टीका होऊनही पंतप्रधान मनमोहन सिंग मौन सोडत नव्हते. सज्जन अर्थशास्त्रज्ञ अशी मीडियामध्ये छबी असलेल्या पंतप्रधानांनी टीकेवर काहीतरी भाष्य करावं अशी अपेक्षा होती. वाढती महागाई, टेलिकॉम, कॉमनवेल्थ अशी घोटाळ्यांची मालिका, अण्णा आणि त्यानंतर रामदेव बाबांचं आंदोलन यामुळे सरकार कोंडीत सापडलं होतं. अशा परिस्थितीत अखेर पंतप्रधानांनी पाच प्रमुख संपादकांशी संवाद साधला. काँग्रेस संघटना आणि काँग्रेस अध्यक्षांचा आपल्यावर पूर्ण विश्वास आहे, आपण सोनियांशी दर आठवड्याला चर्चा करतो हे त्यांनी स्पष्ट केलं. द्रमुकाशी काही मुद्द्यांवर तणाव असला तरी सध्या निवडणुका कोणालाच नको असल्यानं सरकारला धोका नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे राजकीय पातळीवर काहीही धक्के बसले तरी युपीएची नौका तरून जाईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. अण्णा हजारे आणि बाबा रामदेव यांच्या आंदोलनाबाबत बोलताना आपलंच सगळं म्हणणं ऐकलं पाहिजे असा दुराग्रह कोणी धरू नये असं पंतप्रधानांनी बजावलंय. तसंच पंतप्रधानांना लोकपालाच्या कक्षेत आणायला आपला विरोध नाही, पण तसं झालं तर अस्थिरता येण्याची शक्यता आहे अशी भीती काही कॅबिनेट मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. अण्णांशी चर्चा करायला आपण प्रोत्साहन दिल्याचं पीएमनी सांगितलं.
Prime Minister Doctor Manmohan Singh is fully in command. He is absolutely relaxed. उन्होंने कोई भी बात, एक शब्द भी रामदेव बाबा के खिलाफ या अन्ना हजारे के खिलाफ या सिविल सोसाइटी के खिलाफ कही नहीं. और उन्होंने कहा ये प्रॉब्लम जो है लोकपाल का बहुत जरूरी है, सॉल्व होना जरूरी है.
पंतप्रधानांच्या या चर्चेनंतर भाजपाध्यक्ष नितीन गडकरींनी त्यांना लक्ष्य केलं. अडचणीत आल्यावर विरोधकांना दोष देण्याची पंतप्रधानांची भूमिका दुटप्पी असल्याचा टोला त्यांनी लगावला.
इकोनॉमिस्ट प्राइम मिनिस्टर परीक्षा में पूरी तरह से फेल हुआ है और फेल होने के लॉजिक्स और आर्गुमेंट्स उन्होंने हिंदुस्तान की जनता के साथ किए हैं. एक तरीके से उन्होंने महंगाई कम करने का बार बार विश्वास देकर देश के साथ विश्वासघात किया है.
एकूणच अडचणीत सापडलेल्या पंतप्रधानांनी संपादकांशी दर आठवड्याला चर्चा करून Damage Control चा प्रयत्न चालवलाय. पण विविध मुद्द्यांवर बदनाम झालेल्या सरकारची इमेज बदलण्यात त्यांना कितपत यश येईल हा प्रश्नच आहे. Zee चोवीस ताससाठी ब्युरो रिपोर्ट.
Pawar जी, तुम्ही काय म्हणाल की ज्या पद्धतीने महाजनजी म्हणतायत की संवाद साधायचा नसतो, मग शेवटी संवाद कधी साधणार? जर हे मोठे इश्यू आपल्याला वाटले नाहीत तर मग याच्यापेक्षा मोठे इश्यू काय आहेत?
रत्नाकर महाजन जे म्हणाले की पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष हे रे, अगदी रेग्युलरली काही जनतेशी संवाद साधत नाहीत, हे ठीक आहे. पण त्याच पद्धतीने तुम्ही विचार केलात तर देशातल्या पाच महत्वाच्या संपादकांशी पत्रकार बोलले, पंतप्रधान बोलले. ही तसं म्हटलं तर फार मोठी घटना या दृष्टीनं नाहीये, कारण या प्रकारच्या घटना ह्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये रुटीनली व्हायला पाहिजेत. सातत्याने त्यांनी मीडियाशी संपर्क ठेवला पाहिजे. कारण आपण एकेकाळी असं म्हणायचो की सरकारच्या विरोधात काही घडलं की त्यामागे सीआयएचा हात आहे किंवा केजीबीचा हात आहे. आता आपण अलीकडच्या काळामध्ये असं म्हणतो की सेक्शन ऑफ the मीडियाचा हात आहे. सेक्शन ऑफ the media आपण यासाठी म्हणतो कारण काही एक मीडिया हा प्रत्येक वेळेला सत्ताधारी पक्षाच्या बरोबर असतोच. त्यामुळे काँग्रेस सत्तेवर असेल तेव्हा ते असं म्हणतात की section of media is against us, B J P सत्तेत असताना म्हणतं की section of media is against us. मुळामध्ये मनमोहन सिंगांच्या बाबतीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर त्यांची ओळख काय, त्यांचा युएसपी काय आहे की स्वतःची खूप महत्वाकांक्षा नसलेला आणि महत्वाकांक्षा असली तरी अजिबात पॉलिटिकल बेस नसलेला आणि गांधी घराण्यावर अत्यंतिक निष्ठा असलेला पण तरी सुद्धा तिचं बऱ्यापैकी डिग्निफाईड पद्धतीने प्रदर्शन करणारा असा माणूस, ही मनमोहन सिंग यांची ओळख आहे. केवळ या ओळखीवर आणि त्यांची जी काही ब्युरोक्रॅट आणि कॉर्पोरेट इमेज आहे की वेळेवर गोष्टी करवून घेणं, या प्रकारच्या इमेजमुळे त्यांची एक टर्म झाल्यानंतरही पुन्हा ते सत्तेवर राहिलेत. पण तुम्ही मनमोहन सिंगांनी जनतेशी संवाद साधावा असं जे म्हटलं, तुम्ही मनमोहन सिंगांचं भाषण ऐका, त्यांचं भाषण जनतेतलं सर्वसामान्य माणूस दहा मिनिटाच्या वर ऐकूच शकणार नाही. कोणताही देशाचा नेता फक्त वक्तृत्वावर मोठा होतो अशातला भाग नाही. पण तुम्ही इंदिरा गांधी घ्या, अटल बिहारी वाजपेयी घ्या, देशातले जे महत्वाचे नेते आहेत, मोठी ताकद असणारे नेते आहेत, कोणत्याही राजकीय पक्षाचे असू दे, त्यांच्याकडे म्हणण्यासारखं काहीतरी आहे आणि आपलं म्हणणं लोकांच्या पर्यंत जावं अशा प्रकारची एक इन्स्पिरेशनल क्वालिटी ही पंतप्रधान नावाच्या माणसाकडे गरजेची आहे की नाही, हाच प्रश्न मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालाय की पंतप्रधान आणि ब्युरोक्रॅट, पंतप्रधान आणि एखादा ऍडवायझर याच्यामध्ये काय फरक आहे? तर पंतप्रधान हा कोणाच्या तरी सूचनेनुसार काम करणारा, गेटिंग थिंग्स डन आणि या प्रकारचा एका टीमचा लीडर आहे, पण तो देशाचं नेतृत्व करणारा माणूस नाही. देशाचं नेतृत्व करणारी व्यक्ती पक्षाची प्रमुख आहे, त्यांचं नेतृत्व मान्य करून ते काम करतात.
बरोबर बरोबर आहे. देव माझ्या मते Deepak पवारांकडे उत्तर घ्या. Deepak पवारजी, तुम्ही अभ्यासक आहात म्हणून तुम्हीच सांगा की आपण कशी ठरवायची.
एक फक्त मला मल्हारजी,
आता महाजन साहेब म्हणतात की हे सर्वात लोकप्रिय पंतप्रधान आहेत. पंतप्रधान आहेत, त्यांची खुर्ची लोकप्रिय हे मला मान्य आहे, पण व्यक्ती म्हणून ते लोकप्रिय ते मला स्वतःलाही मान्य नाही.
हा व्यक्ती म्हणून ते लोकप्रिय आहेत याचे जे काही चार दोन निकष आहेत, मीडियाचे सर्वे होतात, लोक निवडणुकांना उभे राहतात. मीडियाच्या सर्वेमध्ये तुम्ही म्हटलं तर, आणि समजा त्या सर्वेमध्ये मनमोहन सिंग लोकप्रिय नाहीत असं एखाद्याचं उत्तर आलं तर महाजन साहेब असे म्हणू शकतील की हा सेक्शन ऑफ the media काँग्रेसच्या किंवा मनमोहन सिंगांच्या विरोधात, त्यामुळे त्यामुळे त्यांचं अशा प्रकारचं मत आहे. लोकसभेला किंवा राज्यसभेला ते का उभे लोकसभेला ते का निवडून आले नाहीत? किमान स्वतःचा एक मतदारसंघ बांधणं पंधरा वीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कोणत्याही सक्षम राजकीय नेत्याला सहज शक्य असायला पाहिजे, ते मनमोहन सिंग यांना शक्य झालेलं नाही. महत्वाची गोष्ट अशी आहे की पंतप्रधानांच्या बद्दलची सद्भावना याचा इंडिकेटर काय आहे, तर जो आज आज महाजन साहेब काँग्रेस पक्षामध्ये आहेत, काही वर्षांच्या पूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. ते जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज असते आणि किंवा काही महिन्यांपूर्वी असते तर शरद पवारांच्या बद्दल जेव्हा कृषी खात्याच्या बाबतीमध्ये त्यांच्या प्रचंड तक्रारी होत होत्या आणि त्या तक्रारी पक्ष सरकार म्हणून कुणी करत नाही, पण त्या तक्रारी काँग्रेसनं अशा पद्धतशीरपणाने केल्या की अख्ख्या देशामध्ये निर्माण झालेल्या महागाईला शरद Pawar हे एकटेच जबाबदार आहेत. म्हणजे शरद पवारांची इम्युनिटी कमालीची आहे, पण ती इम्युनिटी लक्षात घेऊन सुद्धा शेवटी त्यांनी माझी खाती काढून घ्या पण माझ्यावरचं हे बालंट टळू द्या असं त्यांनी म्हटलं. हे सगळं एखाद्या पंतप्रधानाला माहीत न होता होऊ शकतं, एखाद्या पक्षाच्या अध्यक्षाला माहीत न होता होऊ शकतं. जर होत असेल तर त्या पक्षातल्या सक्षम व्यक्तींचा म्हणजे पंतप्रधानांचा आणि आणि पक्षाच्या अध्यक्षांचा आपल्या पक्षातल्या बाकीच्या मंडळींवर अजिबात ताबा नाही असं म्हटलं पाहिजे. महत्वाचा मुद्दा असा आहे की पंतप्रधानांची आज समाजामध्ये लोकप्रियता नाही. वक्तृत्व हा त्याचा एक भाग झाला, पण पंतप्रधान जे अनेक माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतात. गेल्या वर्षभरामध्ये ते असं म्हणतात की असं, आणि जे घडतंय म्हणजे भ्रष्टाचाराची अनेक उदाहरणं तुम्ही घ्या, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये पंतप्रधान जर दरवेळी असं म्हणायला लागले की एकतर मी हतबल आहे किंवा मला माहित नव्हतं किंवा मला झेपलं नाही किंवा माझं हे ऐकत नाहीत, ही सगळी कोणत्याही पंतप्रधानांना द्यायची उदाहरणं नाहीत, मग तो काँग्रेसचा असो किंवा बिगर काँग्रेसची असो.
असे काही लक्षणीय निर्णय पण झालेले नाही आहेत. बरोबर. लोकशाही कमजोर, तुम्हाला वाटतं Deepak पवारजी खरंच लोकशाही कमजोर झाली आहे का? कारण ज्या पद्धतीचं चित्र उभं केलं गेलंय आज, महाजन पण म्हणाले राज्यात असून दे किंवा केंद्रात असून दे, त्यांनी पण मान्य केलं की कुठेतरी दुरावा आहे, कुठेतरी एकमत नाही आहे, आणि असं असताना आपण लोकांसमोर नक्की काय घेऊन जातोय?
महाजन साहेब जे म्हणाले की आपल्याकडे आघाड्यांचं राजकारण हा आपद्धर्म आहे, हे बरोबर आहे की एकूण कलेक्टिव्हली सगळ्या मंत्रिमंडळानं जबाबदारी घेतली पाहिजे हेही बरोबर आहे, पण मंत्रिमंडळानं सगळी जबाबदारी घेतली पाहिजे असं म्हणताना केंद्रात आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेस हा त्या आघाडीचा मेजर पार्टनर आहे. इतर सगळ्या राजकीय इतर सगळ्या महत्वाच्या निर्णयांचे, मग महागाई असेल, इतर अनेक गोष्टी असतील, असं किती वेळेला घडलंय की इतर पक्षांच्या नेत्यांनी घेतलेल्या निर्णयांची संपूर्ण जबाबदारी काँग्रेसच्या मंत्र्यांनी घेतली आहे किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी घेतली आहे. म्हणजे महागाई झाली तर शरद Pawar जबाबदार, रेल्वेचं काही बरं वाईट झालं तर ममता बॅनर्जी जबाबदार, असं प्रादेशिक पक्षांना खिंडीत गाठून त्यांना त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये अडकवण्याचा सुद्धा प्रयत्न जर काँग्रेस करत असेल तर हा हा प्रश्न येतो की मग काँग्रेस जेव्हा पेचात सापडते, मग टू जी असेल, सी डब्ल्यू जी असेल, अशा वेळेला मग हे सगळे छोटे पक्ष आपापली ताकद दाखवतात आणि काँग्रेसला खिंडीत खेचतात. आणि त्यातला महत्वाचा अडचणीचा भाग असा आहे की ममता बॅनर्जी असोत किंवा जयललिता किंवा शरद Pawar, या सगळ्यांकडे राज्यव्यापी का होईना पण एक चेहरा आहे. काँग्रेसचा जो केंद्रातला चेहरा आहे तोच चेहरा नाहीये. सोनिया गांधी हा त्यांच्या पक्षाचा खरा चेहरा आहे, तो घराण्याचा चेहरा आहे, आणि सरकारचा म्हणून जो चेहरा आहे असलेली व्यक्ती आहे ती बरीचशी बिन चेहऱ्याची असल्यामुळे ती कमकुवत आणि बिनप्रभावी अशी ठरते. पंतप्रधानांनी हे ठरवलं पाहिजे आणि त्यांच्या बरोबरच्या लोकांनी हे ठरवलं पाहिजे की ते घराण्यातल्या माणसाकडून पुन्हा घराण्यातल्या माणसाकडे सत्ता देण्यापर्यंतच्या स्टॉपगेप अरेंजमेंटचा भाग आहेत का त्यांना खरोखरच जेन्युइनली त्यांचे म्हणून काही निर्णय समाजाच्या समोर जावेत असं वाटतंय. आतापर्यंतचं पंतप्रधानांचं वागणं पाहून तसं वाटत नाही.
ठीक आहे.